आवाज कमी कर.
केलाय की.
हा, 24 तास टीव्हीवर आहे बाय, 24 तास.
आता कुठं जाऊ मग ते?
हा, ए पोरा, ए पोरा, ओ मा, इकडे ये, तू ये ना इकडं. तू तू झोक्यावर बसलेली आली का? इकडे या, उतर पट दिसलं. आते आली आमची.
कुठं लावून कुठे गेले म्हणजे?
हाय की मी.
पोरं आहे तर ते मी तर पोरगं सांगा ना, अरे गाडी कुणाची आहे?
माझी.
मग बोलत होते म्हणा, अहो इतका भाऊ करतो.
कुठं आहे आहो? बाथरूम मध्ये गेलाय आहो.
दोन बारा विचारलं मी.
हा.
अरे गाडी कुणाची आहे?
बाबाच खाते ते हिलय माणसं.
लय अवघड आहे खरंच.
हो.
अरे एकाच रक्ताची आहे की दोन भाऊ खाते.
हा? कस काय व्हायचं सांग की.
बरोबर आहे.
बाया काय आज भातावर ठेवते काय काय माहिती.
भातच खायचा, पीठ नाही आज.
मोठं येत असं ग गिरण होईल.
भाताव दळण नको, दुळण नको, काय नको.
ए गिरण कर ग, म्हणजे मी बी खाईन.
ए गुरुवार आहे की आज? देवा देवा, काय पण तोंडात आणते.
बाबू.
कोणावर आहे?
गुरुवार.
अ, कुठं झालं असेल?
बाबू कसा हसतोय.
गुरुवार आहे आज.
बाबू, <laughs> ओ ओ ओ, मला बोलतोय. अगं त्याला काय तुला घाल ग, भुंगलं ठेवलंय लेकलाला.
आबा.
ओ बघा मला कसं बोलतय. ह्यांची काय मला गरज नाही. बोलली बोलली, नाही नाही बोलली, लेकरं आपल्याला बोलते ती.
जरा तुला माहिती घ्यायची का?
हो का, आमच्या आत्या मला माती देते खायला. नको बाया, नसलेली सवय.
जर बघ ती जर्जरीत
नको बाय.
दे ग दे.
वसमारी.
अगं आमच्या yogitatupe बिगर वेसले त्या दे दे माती आवडते त्यांना.
चल. कसा बाब्या बघतोय माझ्याकडे बाबू.
तंबाखूच नाही ग माझं
हरान चल, हरान चल चल चल. माझं बबुल आहे की माझं चुंबुलू, माझं ममलू. हिला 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 जिपरी धरून हिला हाणायची
खाना की.
बबुलीला माझ्या. ए माझं बबुल, ए माझं बबुल, अगं माझं हलान.
काय?
अगं माझं हलून,
शेंगा दिल्या डबा लोकांसाठी शेंगा दिल्या तुला मी उकडलेल्या.
माझं हलून बघ की कसं हसतंय हलून.
असू दे. ती डबा लोका द्यायचा आहे रे बाप्पा मला, आणि हे दिसाय.
हलून. आता ते डबा घावला तर नशीब.
गाव लोकांचा आपल्या नको.
होय की, हाय लोकांचं मान्य झालं, पण आता मी
तुला मी एकदा शेंगा सांगले की काय ती डबा लोकांचा आहे.
कोणता ग डबा असा ती
आते.
नाही, इथं नाही, इथं
गोल आहे लांब?
आते, ए आते,
नाही, तिकडे आहे. हा.
लांबता डबा आहे की तीच की
पोरग पोरग कसं बघतंय बघ की माझ्याकडं.
हा?
एवढा डबा आहे लांबता.
हो.
ए आते,
हाय हाय इथंच आहे.
हाय का इथं?
आते,
हा.
तिकडं देऊन गेलते माझ्या.
पोरग बघ की कसं बघतंय.
ए आबा,
<laughs> आबा, ए माझा आबा,
ए आबा, ए आबा. ए बया, मी एक दिवशी आली.
माझा आबा बघतोय काय ग माझ्याकडे?
आता उद्याला ये म्हणती माझ्याकडे, बाबाला मी विसरत बी नाही.
माझ्याकडे बघतोय ग माझं हलून.
एकच बंद झाला माझ्याकडे तो.
हलू ए माझं पपुल चुंबुल मुंबुल डंबुल हंगुल हांगोल हांगोल.
म्हणते काय आल्यावर काय कोणाला बोलू मी, माझं काय चालतं का?
माझा बबुल्या बबुल्या कसा हसतोय बाया माया. चल चल आके आके चल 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 लवकर बाबू.
आमची इडी बबडी आली म्हणावं.
बाबू चल.
इडी बबडी आली म्हणून सांग.
चल
मळून तो त्यात टाक.
काय होय, मी जे कोण
चल आको.
खाना पिना तेरा.
आको चल.
अगं हो ग, नाही एवढं बीड
त्यात टाक.
चल चल.
आहे, तंबाखू सुद्धा नाही मला.
त्यात टाक.
पैशाला म्हणा.
तुला काय खायचं का माझ्या हलनाला? ए हे असलं देत जाऊ नका पोरींना खायला.
पोरग खा.
हा
पप्पाने आणले रात्री.
ह्याच्यात कसलं किड मुंग्या काय बी असतात. पोरं आजारी पडलेलं दाखवलं होतं ही काय पण.
जेले.
अगं कवर इडी राहशील.
अहो मी कुठं आणलंय? मी काय दुकानला जाते का काय?
हा
आ माझ्यावरच आणता समजा भावाने आणलंय की.
लेकरांना आजारी पडाय अगं आहे का कोण आहे?
अहो मी कुठं दिलंय खायला?
हा आता कधी चापतर कुठे लावलाय?
खेळायला दिलंय. मानव केस वळवळ करते ती.
अगं मला तंबाखूला तंबाखू नाही, मला तंबाखू जाणून का मी आता
मानव केस वळवळ करते ती माझ्या.
माझं हरण ग हरण ग,
तंबाखू पैसे आता नाही मी सकाळी तंबाखूला म्हणलं खायला पैसे
माझा पप्या ग पप्या ग,
अगं थांब की वरडून आरडून होती त्यांचं.
माझा चुंबळा ग चुंबळा ग,
बिगाडा माझ्याकडे.
माझं कुंबळा ग कुंबळा ग,
ते बी जाग्यावर थंब झालाय. नेमकं काय बोलावं?
माझं हरण ग हरण ग, ए माझं मामा, ए माझ्या पप्या, ए माझ्या बाबड्या, ए माझं चुमुकलू, ए माझं धुमुकलू. चल चल नाही दोन हाताना माझ्या चल नौकल गावात चल. ए
ए माझ्याकडे निघालाय आबा चाल
हा आबा
चला बाप्पा.
आज तर तुम्हाला सांगते आजची रेसिपी आहे.
हुलगे हुलगे
दोन्ही गॅस फुल सोडलेला आहे तर त्या तिकडं हे कोण हो का इकडं हे इकडं गॅस सोडले त्या बायानं.
हुलगे.
आणि तुम्हाला सांगते आजचा बेत आहे पांढरा भात आणि काहीतरी कशाचं कालवा बिलवण तर आपलं जावं कुठंतरी
वांगी काढ, वांगी काय वांगी
चांगलं चुंगलं
चांगला
वांगी नाही काय पिवळं.
खाणाऱ्यांना हुलग्याचं कालवण आवडतं का?
चुंगला खायला. तर आज आपली पार्टी मग आपली करावी. मग काय तर आपण काय उपाशी बसणार आहे?
आम्ही बी देणारच नाही मग तुम्हाला बस.
आम्ही काय उपाशी बसणार माणसं दिसलो काय होय आते. आमचे व्हिडिओ म्हणजे एक मनोरंजन म्हणून तुम्ही पाहत जा. भांडणाची आता काय यांना वाटतं की हे सगळे नाटक करतात, तर हो आम्ही नाटकच करत आहोत सध्या. कारण की माणसाची चार दिवस की जिंदगी है, हसून खेळून भांडून तणून जसं असेल तसं जगायची.
तर हे नाटकच आहे एक मनोरंजन म्हणून व्हिडिओ पाहत जा तुम्ही भावा बहिणींनो. ॲक्च्युली काय आहे ना, ॲक्च्युली
बाई इंग्रजी किती भारी बोलते.
आहे ना, ॲक्च्युली आम्ही मला भांडणं येत नाही ती ॲक्च्युली, पण ट्रेनिंग करतोय ॲक्च्युली. पण ती होतंय काय ॲक्च्युली असं होतंय की भांडण काय जमा नाही ॲक्च्युली, कारण की राग रुसवा ॲक्च्युली असला का नाही म्हणजे ॲक्च्युली काय होतं एकमेकावर ॲक्च्युली हे होतं, तोंड पडतं ॲक्च्युली. आणि ॲक्च्युली म्हणजे असं होतं की एकमेकाचा जी राग आहे ना ॲक्च्युली, मग ती ही तू ॲक्च्युली समोर येतो ॲक्च्युली. आणि मग कुणाच्या मनात आपल्याविषयी काय भावना आहे ते ॲक्च्युली ते समोर येते ते ॲक्च्युली. ॲक्च्युली हे काय झालं होतं, स्कॅन काढायच्या टायमाला ॲक्च्युली ही तोडलं होतं ना माझं सगळं सोनं, तर काय राहिलंच नाही, निम्याच्या अर्ध इकून गेलंय ॲक्च्युली. स्कॅन करायच्या टायमाला ॲक्च्युली ही तोडून काढलं होतं ही ॲक्च्युली. मग आता काय केलंय माहिती आहे का ॲक्च्युली, ती पण येडापणात आहे का नाही ॲक्च्युली 80 रुपये झालेलं मी दिलंच नाही ते ॲक्च्युली. तशीच स्कूटीला किक मारून आली आणि ते सोनारानं सुद्धा काय ॲक्च्युली मला हे केलं नाही तर त्या सोनाराच्या परत लक्षात आलं ॲक्च्युली. आणि मग त्यांनी मला फोन केला ॲक्च्युली, 80 रुपये राहिलं म्हणलं की फोनपे करून टाका, बरं म्हणलं ॲक्च्युली चालतंय. तर असं ॲक्च्युली झालेलं आहे सगळा खेळ खंडोबा आणि बीर विठोबा ॲक्च्युली. असू द्या, ॲक्च्युली कसं आहे माहिती आहे का, सुखदुःखी येतच राहतं जीवनामध्ये ॲक्च्युली, येतं दुःख बी येतं सुख बी येतं ॲक्च्युली,
असू दे.
त्याला सामोरं जायची तयारी ठेवायची असते ॲक्च्युली. तर आपलं भांडण म्हणजे भांडण हे आहे असंच असतं, आपलं मनोरंजन म्हणून भांडण असतं. हा ती मायरू सुद्धा ॲक्च्युली म्हणायला लागली मी ॲक्च्युली काय झालं, थोडीशी इंग्रजीची प्रॅक्टिस करते मी ॲक्च्युली, पण मला ॲक्च्युली इंग्रजी जे आहे ना हे जास्त प्रमाणामध्ये ॲक्च्युली येत नाही. थोडासा प्रयत्न केला ॲक्च्युली मी. मी लय काळी पडली म्हणतात मला ॲक्च्युली, पण ते काय झाले ना रक्ताचे इंजेक्शन वगैरे भरलेले आहेत ना मला ॲक्च्युली, त्यासाठी मग मी आजारी पडली होती लय मी ॲक्च्युली, मग मला रक्तही भरलं होतं ॲक्च्युली.
जाते सकाळी मी आता बघते जाऊन.
हां का ग बस की
मग काय करू?
अगं ऍक्च्युली त्यांचं ऐक ना, अगं ऍक्च्युली त्यांचं ऐकून तरी घे.
तंबाखू नाही मला खायला लागत, तंबाखू नाही मला.
अगो त्याने कर्करोग होतो.
हो दे काय रोग मला, तंबाखू नाही मला खायला. जाऊ.
खालाय मी.
तर चला मग भावा बहिणीनं, या का प्लीज असंच हसून खेळून राहायचं. एक कॉमेडी म्हणून व्हिडिओ बघत जा, एवढं सिरियसली घेत जाऊ नका. तर आते, तू काही बनवलं जेवण आज?
अगं, मी काहीच केलं नाही.
तर आतीनं काहीच केलं नाही. आता इकडं बी तुला सांगते, भातन कालवण केलंय, जेवून जा तू. पांढरा भात.
मी नाही काय केलं, मी काहीच केलं नाही स्वयंपाक केला नाही.
पांढरा भातन कशाच तरी कालवण केलंय, खा.
ऍक्च्युली खाऊन जाऊ तू.
हा, ऍक्च्युली खाऊन जा. तर मग कसं आहे का नाही, काय होतं, डोक्यावर परिणाम झाल्यामुळं जरा सरकते आहे कधी कधी बरं का भावा बहिणी हो.
कधी कधी नाही, सारखीच.
सारखे सरकते मला म्हणतात. तर आहेत गोळ्या चालू आहेत त्या मॅडमच्या, मला खाव्या लागते त्या रोज, काय करायचं. तर चला, ऍक्च्युली मला लिमगावला जायचं होतं ऍक्च्युली, थोडीशी मंडई आणावी.
आताच आले आहे त्या लिमगाववरून तरी ऍक्च्युली निघाले तर.
ऍक्च्युली मला हे ना मंडई वगैरे आणायची ऍक्च्युली, त्यासाठी मला जावं लागेल लिमगावला.
ए मला काय करत, लाड वाटलं, मला लाडू खाऊ वाटलाय.
हो, मी आत्याला माझ्या लाडू खाऊ वाटला. कसला लाडू?
ती लाडू आपला म्हणजे मऊ चारा खोबरं नगर.
खोबऱ्याचा.
मग?
बेसन लाडू.
खोबरं लावत आपलं तसं
मग?
डिंक लाडू, काय ते डाळीचा लाडू.
लाडू डाळीचं डाळीचं डाळीचं.
ते ऑरेंज कलरचं असतं ते ना, नारंगी कलरचं मोतीचोर
मोतीचूर लाडू, मोतीचूर मोतीचूर.
बाय.
लड्डू आणू तुला?
हा काय मला लाडू खाऊ वाटलाय.
बरं, आणते, आण ना. तू तोंड भरून मला मागितलं आणि मी तुला नाही म्हणणार नाही, असं कधीच होणार नाही. तुला मी लाडू
मला लाडू काय नाही झालाय रोपा.
आणते आणते, ऍक्च्युली आणणार ना मी.
मग येणार. नको म्हणणार.
ए बर, ए बेटा, ए मेरा अड्डा, ए बेटा, ए मेरा अड्डा.
गोळ्या खाल्ल्यात ना?
हो.
लय महत्वाचा गोळ्या आहे ते.
हे खा जायचं.
गोळ्या मला विचारतात, गोळ्या खाल्ल्या का? गोळ्या गोळ्या मी खाल्ल्या.
ए खा गाय खा.
गोळ्या जर नाही खाल्ल्या तर मग ह्यांचं मग धिरडे गुळवणीच असतं होईल माझ्याकडून.
नको नको, खा.
गोळ्या चालू आहे ते मला.
काय खा. असं काय खा.
तर चला मग भाऊ बहिणींना, घ्या सगळ्यांनी आपापली काळजी, काळजी घेत राहा, कारण की माझं जीवन कधी संपल हे सांगता येत नाही, माझं जीवन कधी संपल हे सांगता येत नाही.
टेन्शन घेऊ नको तू काय ग, तुझ्या मागं मी उभा आहे.
तर सगळ्यांनी आपापली काळजी घ्या. भेटू आपण पुढल्या व्हिडिओमध्ये. एक मनोरंजन म्हणून तुम्ही व्हिडिओ बघत जा. Actually bye bye.